खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक प्रथम फाउंडेशन संचालक योगेश पानसरे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. विद्यार्थ्यांसह सूर्या अकॅडमीचीही आर्थिक फसवणूक. नाशिक शहरातील प्रथम फाउंडेशन या संस्थेच्या संचालक योगेश पानसरे यांच्यावर विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या प्रकरणात सूर्या अकॅडमी या शैक्षणिक संस्थेची देखील आर्थिक फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले असून त्या संदर्भात लवकरच दुसरा गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट प्रशांत जाधव आणि ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांनी पुढाकार घेत फसवणूक झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मदत केली. त्यांच्या प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपली व्यथा पोलीस आयुक्तांना सविस्तर सांगितली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात तपास करून गुन्हा दाखल केलाय. प्रथम फाउंडेशन मार्फत विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक संधी व शिक्षणाचे आमिष दाखवून पैसे उकळण्यात आले, मात्र प्रत्यक्षात वचनपूर्ती करण्यात आलेली नाही, अशी तक्रार अनेक पालक व विद्यार्थ्यांनी केली आहे. यामुळे शेकडो विद्यार्थी व त्यांच्या कुटुंबांचे आर्थिक नुकसान झाले असून मानसिक त्रास देखील सहन करावा लागत आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून इतर संबंधित संस्थांनाही चौकशीच्या घेऱ्यात आणण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नमस्कार, माझं नाव विजुमाला वाघमारे. मी बार्टीची स्टुडंट आहे. बार्टी तसेच TRTI या संस्थांकडून पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देण्यात येते. तर त्यासाठी प्रथम फाउंडेशन या संस्थेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती. तर 6 महिन्यांचा कालावधी होता ट्रेनिंगचा. प्रथम फाउंडेशन या संस्थेने विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी यासाठी जाहिरात केली होती की तुम्हाला 5G tab देण्यात येईल, मोफत कॉलेज बॅग देण्यात येईल, नोटबुक तसेच 12 पेन आणि सर्व विषयांचे पुस्तक देण्यात येईल. पण म्हणजे आमची ट्रेनिंग चालू होऊन म्हणजे 6 महिने पूर्ण झाले, तरी पण यांनी आम्हाला कोणतीच वस्तू वगैरे दिलेल्या नाहीयेत. या आमची ट्रेनिंग 16 डिसेंबर 2024 पासून सुरू झाली आणि आता 16 जून 2025 ला पूर्ण झाली. आम्ही जेव्हा त्यांना वेळोवेळी विचारत होतो की आम्हाला या वस्तू कधी मिळणार, तर त्यांनी सांगितलं की हा 2 महिन्यांनी येतील किंवा 15-20 दिवसांनी येतील. त्यानंतर आम्ही वारंवार त्यांना कॉल करत असताना ते आमचे कॉल रिसीव्ह करत नव्हते किंवा मग आम्हाला भेटत पण नव्हते. योगेश नारायण पानसरे, ही जी संस्था आहे ती योगेश नारायण पानसरे सर चालवतात, प्रथम फाउंडेशन.
या व्यतिरिक्त योगेश नारायण पानसरे या व्यक्तीने आम्हाला विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी भाग पाडले, म्हणजे वारंवार कॉल करून भाग पाडले. तसेच त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप, सोशल मीडिया इथे जाहिरात दिलेली होती की तुम्हाला या सर्व वस्तू मिळतील. आम्ही प्रत्यक्ष जेव्हा भेटलो तेव्हाही त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला या सगळ्या वस्तू आमच्याकडून मिळेल. तसेच योगेश नारायण पानसरे या व्यक्तीला माहीत असताना की आम्ही अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील विद्यार्थी आहोत, तरी पण त्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही म्हणजे तुम्हाला जे करायचंय ते करा, मला शासनाकडून पैसे हे मिळणार आहे. हा सर्व प्रकार घडल्यानंतर आमच्या लक्षात आलं की योगेश नारायण पानसरे या व्यक्तीने आमची फसवणूक केली. तर त्यामुळे आम्ही ॲडव्होकेट प्रशांत
फसवणूक झाली.
आमच्या लक्षात आलं की योगेश नारायण पानसरे या व्यक्तीने आमच्या सर्व विद्यार्थ्यांची फसवणूक केली. त्यानंतर आम्ही ॲडव्होकेट प्रशांत जाधव आणि ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांना भेटलो आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. तर आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या विद्यार्थ्यांवर जो अन्याय झालेला आहे असा अन्याय म्हणजे कुणावर पण होऊ नये, कोणत्याही विद्यार्थ्यावर होऊ नये म्हणून मग त्यांनी आम्हाला सीपी ऑफिस येथे घेऊन गेले व गुन्हा नोंदविण्यासाठी सांगितले. आणि सीपी सदर फसवणूक आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ॲडव्होकेट अजिंक्य गीते व ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांना भेटलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला सीपी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचा वेळ घेऊन त्यांची भेट घालून दिली व त्यानंतर कर्णिक सरांनी सर्व आमची हकीकत ऐकून घेतली व योगेश नारायण पानसरे या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आणि आदेश दिल्यानंतर संदीप कर्णिक सरांनी म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की विद्यार्थ्यांनी जेवण वगैरे काहीच केलेलं नाहीये, तर सर्व विद्यार्थ्यांची जेवणाची व्यवस्था पण त्यांनी केली आणि आदेश दिले की गुन्हा दाखल करा त्यांच्यावरती. दिल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे जबाब नोंदवून घेण्यात आले आणि त्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आमची तक्रार म्हणजे सर्व विद्यार्थ्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, तिथे पण आव्हाड सरांना लक्षात आलं की विद्यार्थ्यांनी जेवण नाही केलं, तर रात्री पण आमच्या जेवणाची व्यवस्था केली आणि रात्री लेट झाल्यामुळे आम्हाला विद्यार्थ्यांना घरी पण सोडून देण्यात आले.
नमस्कार, माझे नाव वनमाला वाघमारे. मी बार्टीची स्टुडंट आहे. बार्टी आणि TRTI या संस्था आहेत त्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या विद्यार्थ्यांना पोलीस तसेच अनेक सरकारी योजना असतात, त्याचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी पोलीस पूर्व भरती पूर्व प्रशिक्षण हे देतात. तर प्रथम फाउंडेशन ही संस्था यांनी आम्हाला वारंवार कॉल करून ॲडमिशन, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यास भाग पाडले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला यामध्ये 5G tab देऊ, बॅग देऊ, अजून सर्व विषयांचे नोट्स, विविध.
सर्वांना जय महाराष्ट्र. मॅडम अजिंक्य गीते. TRT आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना मोफत पोलीस भरती मिलिटरी प्रशिक्षणाचं एक कोर्स आहे. या कोर्सचं कॉन्ट्रॅक्ट प्रथम फाउंडेशनच्या योगेश पानसरेंनी घेतला होता. त्यांनी सूर्या अकॅडमीशी टायअप करून या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचा प्रयत्न केला. त्यांचे वाद झाले. 2 महिने प्रशिक्षण चालू झाल्यानंतर ते मिटवले, तर पैसे द्यायचे ठरले, त्यांचे व्यवहार पूर्णत्वाचा न्यायचा ठरला. पण ते झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झालं. सूर्य अकॅडमी हे नावाजलेलं नाव आहे म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन घेतले. पण कालांतराने त्यांनी ज्या कमिटमेंट केल्या होत्या, 5G tab असेल, बॅग असेल, ट्रॅक असेल, हे सर्व, या सर्व गोष्टी या योगेश पानसरेने दिल्याच नाही. एकदम खोटारडा माणूस आहे हा, कायम खोटं बोलतो. अशाच विविध विद्यार्थ्यांना, लोकांना हा कायम फसवत असतो. आम्ही कर्णिक साहेबांची भेट घेतली आणि कर्णिक साहेबांनी त्याच्यावर काल CR 178 प्रमाणे, हा CR 178 प्रमाणे त्यांच्यावर काल ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत व याचा सखोल तपास वरिष्ठ जाधव साहेबांकडे देण्यात आलेला आहे. तरी अजून कुठल्या विद्यार्थ्यांची, पालकांची अशी काही फसवणूक योगेश पानसरेने केली असेल तर त्यांनी पण आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क साधावा किंवा आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही नक्कीच याच्यामध्ये त्यांना न्याय देण्यात येऊ. व जी सूर्य अकॅडमी ज्यांनी एवढं चांगलं प्रशिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं, अशा लोकांना सुद्धा नाहक या पानसरे सारख्या माणसामुळे त्रास सहन करावा लागला, याचे नक्कीच आम्हाला खेद वाटतो. भविष्यात या पानसरेकडून असे कुठले कृत्य होणार नाही याच्याकरता पोलीस प्रशासन योग्य दखल घेईल. व मी पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, रामदास शेळके साहेब, शेख साहेब, काजी साहेब व सुरेश आव्हाड साहेब व त्यांच्या पूर्ण पोलीस प्रशासनाचे आभार मानतो की असा पोलीस आयुक्त आजपर्यंत आम्ही बघितलेले नव्हते की जे 4 वाजले म्हणून विद्यार्थ्यांना विचारलं की जेवण केलं का, तर नाही म्हटले, हो नाही, नाही नाही म्हणून त्यांनी स्वतः सर्व विद्यार्थ्यांना पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांनी जेवू घातलं. संध्याकाळी विद्यार्थिनींना घरी जायला उशीर झाला म्हणून स्वतः पोस्ट करायची व्यवस्था केली. असं चांगलं काम करणारे माणसातला देव माणूस म्हणून आम्ही कर्णिक साहेबांकडे आज या ठिकाणी बघत आहोत व समाजाला अशाच पोलीस अधिकाऱ्यांची आज खूप गरज आहे. नक्कीच योगेश पानसरेवर योग्य ती कारवाई होईल व तो सापडला जाईल व विद्यार्थ्यांना व सर्वांना न्याय मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रशांत जाधव. नाशिक शहरामधील अनुसूचित जाती आणि जमातीच्या मुलांसाठी, मुलींसाठी तसेच महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी व मुलींसाठी बार्टी व TRTI तर्फे एक योजना आली होती. त्या योजनेमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाची हमी योगेश पानसरे नामक व्यक्तीने दिली होती. त्यामध्ये त्यांनी सूर्य अकॅडमी यांच्याशी बैठक केली, बोलणी केली आणि सर्व मुलांना सूर्य अकॅडमीचे पोस्टर्स दाखवले, व्हिडिओ दाखवले आणि पूर्ण राज्यामधून अंदाजे 1250 मुलांनी या ठिकाणी प्रवेश घेतला होता. प्रवेश घेतल्यानंतर सूर्य अकॅडमीला ठरल्याप्रमाणे त्यांनी कुठलाही मोबदला दिला नाही, म्हणून फेब्रुवारीमध्ये सूर्य अकॅडमीने त्या मुलांचं प्रशिक्षण बंद केले. प्रशिक्षण बंद केल्यानंतर सदरची बाब आमच्यापर्यंत आली. आम्ही अजिंक्य गीते, उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब सर्वांनी मध्यस्थी करून सूर्य अकॅडमीला विनंती केली आणि त्या विनंतीनंतर सूर्य अकॅडमी संचालकांनी सर्व विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कंटिन्यू चालू ठेवले. जवळपास 6 महिने उलटून गेले. या प्रशिक्षण कालावधी दरम्यान सूर्य अकॅडमीला जे पैसे देणं होतं योगेश पानसरेंकडनं, त्यांनी ते कुठल्या प्रकारचा मोबदला दिला नाही. फक्त एक चेक दिलेला आहे, बाकी 3 ते 4 चेक बाउन्स झाले. या सर्व गोष्टीमध्ये सूर्य अकॅडमीचं नुकसान झालं. तसेच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्या विद्यार्थ्यांना एक आमिष देण्यात आलं होतं. त्यामध्ये 5G tab असेल, स्कूल बॅग असेल, काही पुस्तकं असतील, काही नोट्स असतील, शूज असतील, स्पोर्टचे ड्रेस असतील, या वस्तू विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत मिळाल्या नाही. त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी 2 दिवसापूर्वी मला संपर्क केला. मी माझे सहकारी ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर सदरची बाब ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना सांगितली. त्यांचा वेळ घेतला. वेळ घेऊन आम्ही सर्व विद्यार्थ्यांसमवेत पोलीस आयुक्त कार्यालय येथे गेलो. सर्व चर्चा केली. साहेबांनी मुलांना काही प्रश्न उत्तरं केली, मुलांनी त्याबाबत माहिती दिली आणि नंतर कर्णिक साहेबांच्या लक्षात आलं की खरंच या मुलांची फसवणूक झालेली आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी उपायुक्त प्रशांत बच्चाव साहेब असतील, रामदास शेळके साहेब असतील, शेख साहेब, काजी साहेब या सर्वांना सूचना दिल्या की सर्व विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घ्या, ते लिहून घ्या आणि त्यानुसार त्यांची फिर्याद घ्या. त्याप्रमाणे काल रात्री उशिरा सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस स्टेशन सुरेश आव्हाड यांच्यासोबत सर्व विद्यार्थी बसून फिर्याद देण्यात आली. सर्व विद्यार्थी जाबजबाब घेण्यात आले. या सर्व प्रकरणातून असं लक्षात येते की नाशिक शहरामध्ये योगेश पानसरे व त्याची टोळी सक्रिय झाली आहे की काय आणि अनुसूचित जाती आणि जमातीमधील मुलांचंच का नुकसान केलं जातं. या सर्व प्रकरणामध्ये सखोल चौकशी करण्याचे आदेश सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी दिले आहेत. माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण कुठल्याही ॲडमिशन घेताना किंवा शैक्षणिक पाऊल उचलताना विचारपूर्वक करावा. योगेश पानसरे सारखे जे काही लोक असतील, फसवणूक करत असतील, विद्यार्थ्यांच्या नावावर पैसे कमवत असतील, अशा लोकांपासून सावध राहा. योगेश पानसरे याचे प्रथम फाउंडेशन नावाने फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशन माध्यमातून शासनाकडून विविध प्रकारच्या योजनाची तो टेंडर भरतो. 3-3 वर्षाचे टेंडर भरलेले आहे आणि पहिल्या 6 महिन्याच्या पिरियडमध्येच त्यांनी अशी विद्यार्थ्यांची फसवणूक केली आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली आहे, सूर्य अकॅडमीची फसवणूक झाली, तसेच शासनाची फसवणूक झाली. या सर्वांनी याकडे योग्य लक्ष देऊन योगेश पानसरे यांच्यावर योग्य ती कारवाई करा अशी मी प्रशासनास विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.